महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
डॉक्टर खान यांच्या माहेर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचं स्थलांतर. वसमत तालुक्यातील सुप्रसिद्ध डॉक्टर सन्नाउल्ला खान व हिना खान यांच्या माहेर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचं नवीन बिल्डिंगमध्ये स्थलांतर करण्यात आलं. वसमत विधानसभेचे आमदार राजू भैया नवघरे यांच्या हस्ते उद्घाटन करून या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांची उपस्थिती होती. वसमत तालुक्यातील सुप्रसिद्ध डॉक्टर सन्नाउल्ला खान आणि हिना खान यांनी गेल्या कित्येक वर्षांपासून वसमत तालुक्यातील रुग्णांची सेवा केली. हजारो रुग्णांचा आशीर्वाद, जीवापाड केलेल्या मेहनतीतून आणि डॉक्टर सनाउल्ला खान व हिना खान यांनी 3000 स्क्वेअर फूट जागेमध्ये स्वतःची भव्य दिव्य अशी वास्तू उभारून त्या वास्तूमध्ये माहेर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल स्थलांतर केलं. माहेर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये आता अत्याधुनिक पद्धतीनं रुग्णांची सेवा केली जाईल अशी सुविधा उपलब्धही करण्यात आली आहे. नांदेड सारख्या शहरामध्ये आता वसमत येथील रुग्णांना जाण्याची आवश्यकता पडणार नाही. डॉक्टर सनाउल्ला खान व हिना खान यांना शुभेच्छा देण्यासाठी आमदार राजू भैया नवघरे, माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर, पूज्य भदंत पय्याबोधी थेरो व सर्व राजकीय नेते, सामाजिक संघटनेतील नेते, प्रशासनातील अधिकारी, सर्व डॉक्टर सहकारी यांनी त्यांच्या पुढील वाटचालीसाठी भरभरून शुभेच्छा दिल्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.